असं काही आहे नाही? एकदम छान. मला कोणी येऊन दाखवणार का ब्रश कसं करता? कोण दाखवणार? सांगा सांगा. व्हॉलेंटियर कोण आहे आपल्याकडे? बघा, इथे ब्रश आणि दात दिलेत. मला कोणी दाखवू शकतं? कोण दाखवणार? या इकडे कोणीतरी, या या पटकन. चलो चलो, आ जाओ आ जाओ, कम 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 फास्ट. अरे दोघं जण आता कसं ब्रश करणार मला दाखव, मग मी सगळं सांगणार.
ए.
हम्म. व्हेरी नाईस. काय नाव तुझं बेटा? आनंद. ओके, तुला येतं? तू पण दाखव. एकदम फास्ट. हे बघ, लपला तो मागे.
आज कोणी आडवे असं जास्त माहिती आहे का? साईड उभे असं असं उभे.
आता तुम्ही किती वेळा दात ब्रश करताय?
स्वतः तरीका नाही.
कधी कधी? सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी. ओके, तर आता मी तुम्हाला ब्रश कसं करायचं, हा कोण ब्रश करतं? स्वतःच्या हाताने करताना सगळे का आई बाबांना? आई बाबांकडनं कोण कोण करून घेत? ए खरं सांगा रे, खरं सांगा, आई बाबांकडनं कोण कोण ब्रश करून घेत? नाही, कोणीच नाही. ओके, तू एकटा.
त्याला माहितीच नाही नेमकं काय चाललंय.
ठीक आहे, बर आता इकडे लक्ष द्या. आपण हे आपले दात आहेत, बरोबर आहे? आता आपल्याला ब्रश करताना हा ब्रश आहे, ठीक आहे, त्याच्यावरती आपण पेस्ट लावणार. टूथपेस्ट, टूथपेस्ट एकदम बरोबर बोललास मित्रा. टूथपेस्ट कुठली तरी पेस्ट नाही लावायची, आपल्याला टूथपेस्ट लावायची. आणि केवढी लावायची? थोडी म्हणजे केवढी? एवढी एवढी केवढी?
बर बर, ऐका ऐका, तुम्ही शेंगादाणा पाहिलाय? शेंगादाणा पाहिलाय का? पाहिलाय ना? तर शेंगदाण्याची एवढी पेस्ट या टूथब्रश वरती लावायची, सगळी ओसांडून जाईल, खाली पडेल, तोंडातनं अंगावरती पडेल, एवढी पेस्ट लावायची नाहीये आपल्याला. हा, शेंगदाण्याच्या एवढ्या साईजची पेस्ट लावायची. आणि दात आपल्याला कसे स्वच्छ करायचे? गोल गोल, हा असं गोल गोल स्वच्छ करायचे सगळीकडे. हम्म, हे बघा, असं समोर गोल, इकडे गोल, असं जोर जोरात खर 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 असं अजिबात कोणीही ब्रश करायचं नाही. जोरात ब्रश केलं तर तोंडातनं रक्त येईल. हम्म, आलं लक्षात? त्याच्यामुळे जोर जोरात अजिबात ब्रश करायचं नाही. मग त्याच्यानंतर आपण जिथून चावतो हा भाग आणि हा वरती हा भाग, इथे आपण सरळ ब्रश करणार. हम्म, असं सरळ, मग वरती असं असा ब्रश, हा हे असं इथे, आलं लक्षात? आणि जास्त पाणी घ्यायचं. त्याच्यानंतर ब्रश केल्यानंतर किती जण गुळणा करतात? सगळेजण करतात, व्हेरी गुड. मग जोर जोरात चांगला गुळणा करून त्याच्यानंतर सगळा थुंकून द्यायचा आहे. हम्म, या प्रकारे आपल्याला ब्रश करायचं. बरं, दुसरी गोष्ट, जेवण झाल्यानंतर गोड किती जण खातात? जेवण झाल्यानंतर स्वीट डिश किती जण खातात? हम्म, तर आता स्वीट डिश खाल्ल्यानंतर, गोड खाल्ल्यानंतर परत गुळणा कोण करतं?
तर गेले तिकडे.
गोड खाल्ल्यावरती करतो नक्की? पण मला तुझं बोट मगाशी दिसलं नाही
हात खाली.
गोड खातो म्हणून. बर, तर आपण जेव्हा जेव्हा गोड खाऊ त्याच्यानंतर आपण गुळणा केला पाहिजे. शक्यतो जेवण झाल्यानंतर मध्ये गुळणा आपलं गोड खायचं नाही, आणि खाल्लं तर गुळणा करायचा. दिवसातनं भरपूर पाणी प्यायचं, खूप खेळायचं आणि फळं खायची. कुठली फळं खाता? ऍपल, मग कळालं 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 <laughs> कळालं कळालं मला कळालं. तर ठीक आहे, आपल्याला फ्रुट्स जास्त खायचे आणि बर्गर पिझ्झा किती जण खातात?
माझ्याशी बोला, तुम्ही एकमेकात नका बोलू. ओके, तर मला सांगा, बर्गर पिझ्झा कोण कोण खातं? खाता का रोज? रोज रोज खाता? संडे के दिन. Very nice, very nice. फक्त संडे टू संडेच खायचं ते, ठीक आहे? रोज नाही खायचं. आणि खाल्ल्यानंतर व्यवस्थित ब्रश करायचं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला जर दातामध्ये काळे डाग दिसत असतील किंवा कुठले दात दुखत असतील तर आई बाबांना तुम्ही सांगायला पाहिजे की आम्हाला डेंटिस्टकडे जायचंय. आलं ना लक्षात? घाबरायचं नाही, तुमचे दात चांगले होऊ शकतात. आणि वेळच्या वेळेला तुम्ही त्याच्यावरती उपचार केला तर खूप दिवस तुमचे दात तुम्हाला छान काम देतील सगळं. हा, ओके. आणखीन काही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत मला? कळालं ना तुम्हाला आता ब्रश कसं करायचं, काय करायला पाहिजे? व्हेरी.